गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आता ह्या अवतारमध्ये व्लॉग करतोय कारण मी सकाळी खूप लवकर उठलोय, म्हणजे अराउंड सिक्स थर्टीला, आणि मी माझं ऑफिसचं काम सुरू केलं होतं. तर आता सकाळचे ऑलमोस्ट दहा वाजले, दहा काय अकरा वाजत आले ॲक्च्युली, घड्याळ बघितलंच नाही. तर आज सकाळचा नाश्ता आहे माझा, तर स्पेशली मुंबई स्टाईल माझ्या बायकोनी माझ्यासाठी बनवला आहे आणि त्याच्याबरोबर सॉरी पाव. तर तुम्ही असं ब्रेक ब्रेकफास्ट म्हणजे खात असाल, पण हा माझा खूप आवडता ब्रेकफास्ट आहे. आणि मी शाळेमध्ये डब्यामध्ये माझी मम्मी जेव्हा मला अंडा आणि पाव द्यायची, मी कोणाबरोबर शेअर नाही करायचो. आणि अजून एक गोष्ट आहे, आज स्पेशल फरमाईशवरती म्हणजे एक मी शेफला रिक्वेस्ट केली की मला आज खिमा खायचा आहे. तर थोड्या वेळी शेफ येतील इकडे, ते तुम्हाला पुढचा जो प्रोसेस आहे ते नक्कीच सांगतील.
ग्रेट मराठा हॉटेलमध्ये आपण
हो, आम्ही ग्रेट मराठामध्ये खिमा खाल्ला होता, तो मला एवढा आवडला होता. तर त्या त्याच म्हणजे त्याच रिझनमुळे मी कृतिकाला बोललो की आता तू पण एकदा होममेड खिमा बनव.
येस, तर आजचा मेनू आमचा आहे खिमा मसाला आणि तांदळाची भाकरी, जी आम्ही थोड्या दिवसापूर्वी the great Maratha जे आमचं फेवरेट हॉटेल आहे तिकडे खाल्लेलं आणि ते आम्हाला इतकं आवडलं होतं. तर शरदनी तेव्हापासून सांगितलेलं की आपण आहे ना खिमा आणूया, खिमा आणूया आणि तू घरी कर ना प्लीज, मला खायचं आहे पुन्हा. तर आता मी आज तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आज सगळंच आवडतं आहे, म्हणजे सकाळी नाश्त्याला अंडा पाव, दुपारी तांदळाची भाकरी आणि खिमा मसाला.
हम्म
तर खिमा पावसुद्धा करू शकतो, पण आता अंडा पाव होतोय त्याच्यामुळे
तुम्हाला कोणाला अंडा आणि पाव हा जर कॉम्बिनेशन, डेडली कॉम्बिनेशन, अंडा आणि पाव हो ऑमलेट जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये मेन्शन करा.
अंडा नाही ऑमलेट.
मी कमेंट <laughs> दहा वेळा पन्नास वेळा लाईक करेन.
हां,
खरं
चला तर नाश्ता करायला या आणि मग मी जेव्हा रेसिपी स्टार्ट करेन तेव्हा पुन्हा व्लॉग कंटिन्यू करेन. तर आता मी रेसिपीला स्टार्ट करण्याच्या अगोदर थोडं साहित्य दाखवणार आहे. चिकन खिमा मसाला बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे सगळ्यात मेन साहित्य ते म्हणजे चिकन खिमा. आणि जो आहे हा गोदरेज रिअल गुड, हा शरदनी मागवलेला होता चिकन खिमा, जो फोर फिफ्टी ग्रॅम्सचा आहे. I think two thirty रुपीजला आम्हाला मिळालेला. आणि याच्यामध्ये असं हे एअरटाईट पॅक आहे. मॅरिनेट करायच्या वेळेस मी तुम्हाला दाखवेनच. तर हे मला मॅरिनेट करायचं आहे, हा जो खिमा आहे तो. आणि त्यानंतर इथे मी घेतलेले आहेत तीन ते चार कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आधीच. आणि हे आपण रेसिपी करताना असेच ठेवणार आहोत. इथे आहे हे तीन टोमॅटो ज्याची मी प्युरी बनवणार आहे. प्युरी बनवली का मी पुन्हा दाखवेन तुम्हाला. आणि त्यानंतर आहे आपल्याकडे मॅरिनेट करताना मला लागणार आहे आलं लसूण पेस्ट. तर इथे मी घेतली आहे हे आलं लसूण पेस्ट. तर हे माझं साहित्य आहे आणि याच्या व्यतिरिक्त मसालेसुद्धा लागणार आहेत, कोथिंबीर. तर जसं मी रेसिपी स्टार्ट करेन आणि करेन तर त्या त्यावेळेस ते टाकताना तुम्हाला सांगेनच. पण आता हे जे खिमा आहे तो आपल्याला खिमा मसाला बनवेपर्यंत थोडाफार दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेट करून ठेवायचा आहे. हा आता मी पुन्हा थोडासा धुवून घेणार आहे स्वच्छ. आणि त्यानंतर मॅरिनेट करताना याच्यामध्ये मला लागणार आहे लिंबू, तर मी हे लिंबूसुद्धा घेतलेलं आहे. आता मॅरिनेशनची प्रोसेस दाखवते आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करते. आणि इथे मी आता खिमा थोडासा म्हणजे हलकासा धुवून घेतलेला आहे आणि हा अर्धा जो लिंबू आहे तो मी पिळते त्याच्यामध्ये. आपल्याला जास्त वेळ काही ठेवायचा नाही आहे खिमा मॅरिनेट करत, जोपर्यंत आपला मसाला बनणार आहे तोपर्यंतच आपल्याला काय ते मॅरिनेट करायचं आहे. याला लिंबाने छानसा असा थोडा फ्लेवर येईल. आणि ही जे मी आलं आलं लसूण पेस्ट मगाशी दाखवलेली ते मी ठेचून आता याच्यामध्ये टाकते ही. तर यामध्ये हे जे दोन बिया पडल्या होत्या त्या काढते याच्यातल्या. आता हा एकदम फाईन खिमा आहे, त्याच्यामुळे आपल्याला शिजायला बिलकुल पण जास्त वेळ लागणार नाहीये, लगेच शिजेल हा वाफेवरती. तर यात मी टाकलेला होता लिंबाचा रस, आलं लसूण पेस्ट आणि इकडे मी ही हळद टाकते यात. हा एक चमचा लाल मसाला टाकते याच्यामध्ये. खिमा मसाला करताना पुन्हा आपण टाकणार आहोतच, तर अजून थोडा टाकते.
आणि बघा आता अशा पद्धतीने माझं हे मॅरिनेशन झालेलं आहे. तर आता हे मी खिमा असाच ठेवणार आहे आणि आपण आता वळूया रेसिपीकडे. आणि मॅरिनेट करताना मी एक गोष्ट सांगायची विसरली होती, ते म्हणजे चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं याच्यामध्ये. तर मी आता हे मीठ टाकते आणि मिक्स करून घेते पूर्ण. आणि आता हा आपला खिमा मॅरिनेट होतोय तोपर्यंत आपण खिमा मसाल्यासाठी जो मसाला आपण बनवतो तो बनवून घेऊया. आणि आता मी इथे रेसिपीला स्टार्ट करते. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे हा पॅन. chicken kheema मसाला आहे त्याच्यामुळे तेल थोडंसं जास्त वापरणार आहे मी. तर इकडे मी एक ते दोन चमचे तेल घेतलं आहे. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये मी खडा मसाला टाकणार आहे. खडा मसाल्यामध्ये आहे दालचिनी, काळी मिरी तीन चार, तीन चार लवंग आणि हे आहे तेजपत्ता किंवा तमालपत्र. तर आता तेल इथे बऱ्यापैकी गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी ह्या जो खडा मसाला आहे तो टाकते. थोडासा कमी घेतलाय कारण आता नंतर जेव्हा आपण मसाले टाकणार आहे तेव्हा मी गरम मसाला सुद्धा टाकणार आहे यामध्ये, त्याच्यामुळे. तर यात टाकते मी हा बारीक चिरलेला कांदा. आता हा जो कांदा आहे ना तो आपल्याला एकदम खूप चांगला भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. त्याच्यामुळे आता हा कांदा चांगला भाजण्यासाठी मी थोडासा गॅस फास्ट करते आणि यात टाकते थोडंसं मीठ. कांदा पूर्णपणे शिजून एकजीव झाला की मग आपण त्याच्यामध्ये जी मी मगाशी तुम्हाला प्युरी दाखवलेली ती प्युरी टाकणार आहे मी याच्यात. पण त्यासाठी हा कांदा पूर्ण शिजू देऊया आधी.
आणि हे बघा, आता माझा कांदा बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता याच्यामध्ये ही जी टोमॅटोची प्युरी आहे ती प्युरी टाकणार आहे मी. आणि टोमॅटोची प्युरीसुद्धा थोडी शिजली का मग आपण त्याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. आणि आता इथे आपला कांदा टोमॅटो छान शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत, तर मी मसाले ॲड करते. मीठ मगाशी टाकलं होतं आणि मॅरिनेट करताना हळदसुद्धा टाकली होती, त्याच्यामुळे आता मी हळद खूप कमी टाकणार आहे, कारण मगाशी तुम्ही बघितलं मी हळद टाकली होती. त्यानंतर इथे हलकासा गरम मसाला, कारण आपण खडा मसालासुद्धा वापरतोय. आणि इकडे आता आपण टाकणार आहे हा मालवणी मसाला. थोडंसं तिखट करते मी, कारण तांदळाची भाकरी आहे, त्याच्यामुळे त्याच्यासोबत जरा स्पायसी खिमा मसाला जास्त छान लागेल. मसाला मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचा आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हा जो मॅरिनेट केलेला मी मगाशी खिमा दाखवला तो. पाणी बिलकुल पण वापरणार नाही आहे मी, कारण चिकनला जसं पाणी सुटतं तर त्याच्यामध्येच ते शिजेल आणि वाफेवरती आपण हा खिमा मसाला करणार आहोत. बघा आता खिमा मसाल्याचा मसाला मस्त रेडी झालेला आहे आपला. आता याच्यामध्ये आपण हा जो मॅरिनेट केलेला खिमा आहे तो टाकते मी, थोडा मिक्स करून घेते. तर आता मी यात हा chicken kheema टाकलेला आहे, तुम्ही बघितला. झाकण ठेवून वाफेवरती शिजवणार आहे आता मी हा.
पाण्याचा वापर जरा पण करणार नाहीये. तर वाफेवरती खिमा शिजू देत आणि त्यानंतर फक्त दोनच पदार्थ टाकायचे आहेत आपल्याला, जे खूप महत्त्वाचे आणि टेस्ट देतील, ते म्हणजे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ही हिरवी मिरची टाकायची. त्याने खिमा मसाला एकदम छान टेस्टी होईल. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की चिकनला पाणी सुटेल आणि त्याच्यामध्येच हा खिमा छान शिजेल, तर त्याच्याप्रमाणेच वाफेवरती हा शिजलेला आहे. आणि आता दोन महत्त्वाचे पदार्थ यात जाणार आहेत, ते म्हणजे ही मिरची, ज्याच्या ज्याच्यानी छान स्वाद येईल खिमा मसाल्याला, आणि भरपूर सारी कोथिंबीर ज्याच्याने अजून स्वाद येईल. मी मस्त मिक्स करते पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा थोडीशी वाफेवरती शिजवायचं आहे. हा पाणी बिलकुल पण टाकलं नव्हतं, जे चिकनला पाणी सुटलेलं त्याच्यानेच हा माझा खिमा मसाला जो आहे तो छान शिजलेला आहे. तर थोडंसं पा झाकण ठेवते आणि एक दोन मिनटं पुन्हा वाफ द्यायची आहे. हे खिमा होतानाच मी इथे जे माझं भाकरीचं पीठ आहे ते मळून घेतलेलं आहे. तर आता हा खिमा मसाला झाला की मी इथे फटाफट भाकऱ्या करून घेणार. आणि फायनली आपली ही खिमा मसाला रेसिपी इथे रेडी झालेली आहे. चला आता इथे फटाफट भाकऱ्या करायला घेते मी आणि मग भेटते. आणि इथे आमचं जेवण रेडी झालेलं आहे. हा आहे छानसा खिमा मसाला, इकडे कांदा लिंबू घेतला आणि तांदळाची भाकरी. आणि इकडे
आणि मी आहे इकडे, मला जाम जोराची लागली भूक.
भूक, कारण तो वा म्हणजे सुगंध येत होता जेव्हा खिमा मसाला आवंडे गिळत होता.
ॲक्च्युली नाही नाही मी थोडंसं टेस्ट मगाशी जेव्हा बनवत होतो तेव्हा मी केला आणि मला एवढा भारी लागला ना, फुल ग्रेट मराठ्याची आठवण आली मला.
आली
ग्रेट मराठापेक्षा पण भारी बनवलं. तर आता मी तुमच्यासाठी जरा थांब मोठा घेतो, थोडा झाला माझ्याकडे. हे बघा, हे बघा, हे बघा.
दाखवा दाखवा घास दाखवा. हा
अगं वाव वाव, चुम्मेश्वरी बनवलाय, चुम्मेश्वरी.
छान आहे नक्की. थोडा मसाला मला असं वाटतंय की मी भरपूर टाकलं, पण ते खिमा मसाल्याला जरा कसं स्पायसी छान वाटतं.
ना नाही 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 ऍक्च्युली हे घ्या, तुम्ही पण खाऊ शकता. जे जे नॉनव्हेज खाणार ते खावा, व्हेजवाले प्लीज इग्नोर करा.
नाही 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 ठीक आहे. हां, तर हा आमचा मेनू आम्हाला किती दिवसापासून बनवायचा होता, तर फायनली बनला.
बघा एकदम काय बोलता, वा वा वा.
हा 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 हा
ह्याचं हा संडेला मी परत बनेन, भरपूर खाईन आणि असं दुपारी झोपून जाईल.
ओके.
मस्त, एक खरंच one of the best recipes made by Kritika Badekar.
ओ हो हो, thank you thank you. तर आता फायनली या खिमा मसाल्याची पोच पावती तर मिळालेली आहे.
तुम्ही पण बनवा असा सेम टू सेम.
तर ही रेसिपी तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली आहे ती. मी सुद्धा खूप साऱ्या रेसिपीज बघून बघून आर एन डी करून सगळं मिक्स करून ती रेसिपी बनवलेली आहे.
वा,
तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि
तीन नाही, तीन नंबर नाही, एकदम मस्त.
छान छान. ओके, चला बाय बाय.